नमस्कार. कधी विचार केलाय की जी व्यक्ती अजून जन्मालाही आलेली नाहीये तिला आजच एखादी भेट देता येऊ शकते का? ऐकायला थोडं विचित्र वाटतं नाही का? पण आज आपण कायद्याच्या जगात शिरून हेच रंजक कोडं सोडवणार आहोत. चला तर मग पाहूया की जी व्यक्ती अस्तित्वातही नाही तिला कायदेशीर हक्क नेमका कसा मिळवून देता येतो. बरं, याला एका सोप्या परिस्थितीतून समजून घेऊया. समजा एखाद्या व्यक्तीची इच्छा आहे की आपल्या होणाऱ्या नातवंडांसाठी काही मालमत्ता बाजूला ठेवावी. पण इथे एक मोठी अडचण आहे. ती व्यक्ती म्हणजे ते नातवंड अजून अस्तित्वातच नाहीये. मग अशावेळी मालमत्तेचं हस्तांतरण होणार तरी कसं? हीच तर या सगळ्या चर्चेची मूळ समस्या आहे. तर मग मूळ प्रश्न आपल्यासमोर हा उभा राहतो की कायद्याच्या चौकटीत राहून जी व्यक्ती अजून जन्मालाही आलेली नाही तिच्या नावावर मालमत्ता हस्तांतरित करणं शक्य आहे का? आणि जर असेल तर ते कसं? चला, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधूया. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे आहे. ते दडलं आहे मालमत्ता हस्तांतरण कायदा अठराशे ब्याऐंशीमध्ये. हो, अगदी बरोबर. हा कायदा म्हणजे अशाच गुंतागुंतीच्या कायदेशीर समस्या सोडवण्यासाठी तयार केलेला जणू एक खजिनाच आहे.
आता एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी. हे काम करण्यासाठी कायद्यात असा कुठलाही एकच जादुई नियम नाहीये. उलट कायद्याने काही नियमांची अशी एक साखळी तयार केली आहे जी जेव्हा एकत्र येते तेव्हा हे अशक्य वाटणारं काम अगदी सहज शक्य करून दाखवते.
चला तर मग ही कायदेशीर प्रक्रिया तीन सोप्या पायऱ्यांमध्ये समजून घेऊ. पहिली पायरी आहे कलम तेरानुसार आधीचा हितसंबंध निर्माण करणं. दुसरी पायरी आहे कलम चौदानुसार वेळेची मर्यादा घालणं. आणि तिसरी, जी सगळ्यात महत्त्वाची आहे, ती म्हणजे कलम वीसनुसार तो नेमका क्षण ओळखणं जेव्हा तो हितसंबंध त्या न जन्मलेल्या व्यक्तीला मिळतो.
आता आपण या विश्लेषणाच्या अगदी केंद्रस्थानी आलो आहोत. तो नेमका कोणता क्षण आहे, ती कोणती वेळ आहे जेव्हा मालमत्तेवरील हक्क त्या न जन्मलेल्या व्यक्तीला मिळतो? चला पाहूया.
हे समजून घेण्यासाठी एक साधंसं उदाहरण घेऊया. समजा एका आजोबांना आपली मालमत्ता त्यांच्या होणाऱ्या नातवंडाला द्यायची आहे, पण सध्या तरी त्या हस्तांतरणावर एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. का? कारण ते नातवंड अजून जन्मालाच आलेलं नाहीये. आणि इथेच कायद्याचं कलम वीस आपलं उत्तर देतं. कायदा अगदी स्पष्टपणे सांगतो की त्याला जन्मतःच एक निहित हितसंबंध प्राप्त होतो. हाच तो क्षण आहे जेव्हा सगळं कोडं सुटतं आणि आपल्याला आपला जवाब मिळतो. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की ज्या क्षणी ते बाळ या जगात येतं त्याच क्षणी तो मालमत्तेवरील हितसंबंध कायदेशीररित्या त्या बाळाच्या नावे होतो. आता ते प्रश्नचिन्ह नाहीसं झालंय आणि हस्तांतरण कायदेशीरदृष्ट्या पूर्ण झालं आहे.
ठीक आहे, तर नियम अगदी सरळ आहे. जन्माच्या वेळी हक्क मिळतो.
पण थांबा, कायद्यात नेहमीच काहीतरी पण आणि परंतु असतंच. मग इथेही तसा काही अपवाद आहे का? हे नेहमीच जन्माच्या वेळी होतं की यात काही वेगळेपण असू शकतं? हो, नक्कीच आहे. सर्वसाधारण नियम असा आहे की हितसंबंध जन्माच्या वेळीच निहित होतो. का? कारण कायद्याला नेहमी निश्चितता आवडते. पण जर मालमत्ता हस्तांतरित करणाऱ्या व्यक्तीने स्पष्टपणे एखादी अट घातली असेल तर मात्र गोष्ट बदलते. उदाहरणार्थ, माझ्या नातवाला मालमत्ता मिळेल, पण तेव्हाच जेव्हा तो एकवीस वर्षांचा होईल. आता इथे हितसंबंध जन्माच्या वेळी नाही, तर ती अट पूर्ण झाल्यावर निहित होतो. या दोन प्रकारच्या हितसंबंधांमधला फरक समजून घेण्यासाठी एक मस्त उपमा आहे. निहित हितसंबंध म्हणजे काय? तर एखाद्या कार्यक्रमाचं कन्फर्म तिकीट, ते तुमचंच आहे, भले कार्यक्रम भविष्यात कधीही असो. याउलट संभाव्य हितसंबंध म्हणजे लॉटरीचं तिकीट. जर नशीब असेल आणि अट पूर्ण झाली तरच तुम्हाला बक्षीस मिळेल, नाहीतर नाही. आता आणखी एका महत्त्वाच्या फरकाकडे वळूया. बघा, मालमत्तेची कायदेशीर मालकी मिळणं आणि तिचा प्रत्यक्ष वापर किंवा उपभोग घेता येणं या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. चला, हे समजून घेऊ.
या विभागाचा मुख्य मुद्दा हा आहे की एकदा का हितसंबंध निहित झाला की तो पक्का झाला. मालमत्तेचा ताबा भलेही नंतर मिळो, पण मालकी हक्क त्याच क्षणी निश्चित झालेला असतो. म्हणजे मालकी आज आणि ताबा कदाचित उद्या.
चला, हा संपूर्ण प्रवास एका टाइमलाईनमधून पाहू. समजा मालमत्ता अ नावाच्या व्यक्तीला आयुष्यभरासाठी दिली गेली आणि त्यानंतर तिच्या होणाऱ्या मुलाला. तर मग काय होतं? ज्या क्षणी त्या मुलाचा जन्म होतो त्याच क्षणी मालकी हक्क त्याच्या नावे निहित होतो. पण मालमत्तेचा प्रत्यक्ष ताबा किंवा उपभोग त्याला अ व्यक्तीच्या मृत्यूनंतरच मिळतो. पाहिलं, मालकी आणि उपभोग यांच्यात वेळेचं अंतर असू शकतं. आता आपण जवळजवळ शेवटाकडे आलो आहोत. हे सगळं कायदेशीर विश्लेषण तर ठीक आहे, पण ह्या नियमाचं आपल्या समाजात, आपल्या आयुष्यात व्यापक महत्त्व काय आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. खरं तर हा एक नियम अनेक मोठ्या गोष्टी साध्य करतो. तो भविष्यातील लाभार्थ्यांना एक प्रकारची कायदेशीर खात्री देतो. तो मालमत्तेला मोकळ ठेवतो, तिला अनिश्चित काळासाठी अडकून पडण्यापासून वाचवतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो कुटुंबांना आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी, आपल्या मुला नातवंडांसाठी एक दीर्घकालीन नियोजन करण्याची सोय उपलब्ध करून देतो. आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न. एक कायदा जो सुमारे एकशे चाळीस वर्षांपूर्वी बनवला गेला, तो आजही या आधुनिक काळात आपल्या कुटुंबांच्या मालमत्ता नियोजनावर आणि त्यांच्या भविष्यावर इतका खोलवर परिणाम कसा काय करू शकतो, यावर नक्की विचार करा.